नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिवाळी आहे, नरक चतुर्दशी आहे, त्यामुळे आंघोळ वगैरे झाली होती सकाळी. आता आता व्हिडिओ चालू केला आहे. तर आपण आधी कारीट फोडूया. सुरुवात तरी कारीट फोडून करूया. होय, आईने आणि पप्पाने ऑलरेडी कारीट फोडले नाही, मी पण आता फोडून घेतोय. ओके, आणि ह्याच्यातली आता एक बी आपण कपडा लावूया, एक बी खाऊन खाऊया. आज नरक चतुर्दशी आहे, त्यामुळे आज चाव दिवस आहे, त्यामुळे आपण आज चाऊचाच भरपूर नुसता खाऊचाच काय काय. आईन सुरू तयारी सुरू केल्या ना इकडे पोह्यांची तयारी आहे, कारण आमच्याकडे पोहे तर असतातच. ही रताळी आमच्या परसावातली ती उकडलेली आहेत आणि काटेकणका पण उकडली.
उकडत लावले.
हां, इकडे काटेकणका आणि करांदी उकड लावलेले आहेत. आणि इकडे पोह्यांचे गोड पोहे आणि हे पोहे, हे बघा, गोड पोहे झालेले आहेत.
गोड पोहे झाले.
आणि हे आपले नॉर्मल पोह्यांची तयारी चालू आहे, कांदा पोह्यांची.
कांदा कांदा पोहे. कांदा पोहे
आणि गाणी बिनी लावले ना सकाळीच मस्त. आणि मी रात्री ही ही लावलंय, आपली रांगोळी काढलेली आहे, एवढी खास नाही आहे पण ठीक आहे. कदाचित ते काळा बॅकग्राऊंड असल्यामुळे तेवढी उठाण दिसत नाही, पण ठीक आहे, एकदम वाईट नाही. हे बघा साडेसहा वाजलेत आणि दिवाळी आहे, तरी पण हे बघा हे असं झोपा नाव आहे, लोळता अजून. हे बघा फराळ, चकली, करंजे, बोरा, अनारसे, चिवडो, पोहे, हे गोड पोहे गुळातले आणि हे उकडलेले काटेकणका, रताळी आणि करांदे. आमच्याकडे प्रथा असता उकडलेले पदार्थ खावची, त्यामुळे ही आमच्या परसवातलीच आहेत रताळी, काटेकणका आणि करांदे. हे सगळा परसवातला जा आता उकडला आता. आणि पोहे पण, पोहे खावची पण पद्धत असता, प्रथा की आज पोह्यांचे पदार्थ करतातच, त्यामुळे आम्ही दोन प्रकारचे केलेत पोहे, एक गोड पोहे गुळातले आणि एक नॉर्मल कांदे पोहे, आणि बाकी फराळ हाच.
तर आता जेवण वगैरे झालेला आणि आता जेवण आम्ही जो चाललो शेवऱ्याच्या नदीवर पोहूसाठी. Let's go for swimming.
बघूया ते व्याप त्याच्यासाठी या तवसर करते ते बघूया आता.
काय काय करतं?
ह्या काय ती गाडी तयार करते ना, गाडी हेल्प करते ना.
हा.
का बघूया पगार ठीक नाही तर वेळायला गेले का मग लगीन आता.
पगार किती मिळता?
बघूया आता काय ठेवतात काय तवसर आपला करतोय ना. तसं काय देवाच्या कृपेना भूक ताण भागत मी आज सकाळ संध्याकाळी ना रात्री जेवढे म्हणून चार वडापाव स्ट्रिंग स्ट्रिंग पण आता कमी केले.
हम्म. होय ना.
अर्धा ते अर्धा खाणार, पण दोन वेळा सकाळी दोन चार फेरी लगेच देणार. आज दूध धुणार, आज दूध पिऊन येणार, थंडा खाणार. एखाद्या अर्धा देणार नाही कोण गावलो मला फेकणार, दुसरी घेणार, तिसरी नाही घेणार.
ओके.
मग बदली होत आहे, मग चेंज होत, मग पाणी बॉटल, मग आता स्प्राईट घेतलंय दहा रुपये.
हम्म. मांडी थोपटून दाखवल्या, मांडी थोपटून दाखवल्या.
कबड्डीचं प्लेअर.
मग काय? बघलं आमका सांगल्यान चला चला आणि जाऊन झोपलो. मी पण झोपलेलो आहे पण उठा निलोय. घ्या. नाही असं शूटिंग करते.
घरात सांगून नाही.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
सांगून इलो असतो, सांगून इलो असतो.
Water Bisleri.
ए,
कंटेंट कंटेंट परत परत एकदा लवकर.
परत एकदा.
कंटेंट देणार असलं तर आधी आमका सांग.
सांगत जा.
आम्ही शूट करतो.
होय.
चला अचानक कंटेंट.
चला मग आता पाणी बघून काय होतं? बघितलंच पाणी, चला घराक. गणपती.
गणपतीचा
हं, गणपतीची माळा, माती पण गणपतीचीच.
माती हा.
होय.
मी काय म्हणतो,
अगं बाई, अगं बाई. On your mark, set, go.
काय ते
आकाशने मेला काय तर वादळ चालले, चक्रीवादळ तयार केलेले आहे.
समोर थांब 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 थांब.
तर चला, पोहून झालेला, आता जाऊचा देवगडाक, असाच फिराक सनसेट बघूसाठी. त्यामुळे आता तिकडे जाणार आहोत आम्ही. पोहून तर झालेला, मस्त वाटला, मस्त गार गार, एकदम गार पाणी होता, मजा येईल. ए, थांब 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 थांब.
इलो इलो बरोबर सनसेट नाही.
तर अचानक भयानक आमचं कुणकेश्वराचा प्लॅन झाला आणि आम्ही आता कुणकेश्वरा गेलेलो आहोत. सगळे पोहाक गेलेलो नदीवर आणि थंयसून डायरेक्ट कुणकेश्वरात ठरला, मग निघालो डायरेक्ट. जेव्हा ओटी असतात तेव्हा ते इकडे इकडे दगडांवर शिवलिंगात ती दिसतात.
यो ओजी बोलते सबको बोलते. लोकल आहे ना तुला. ओजी बोलते सबको बोलते.
चड्डीवर भाई, चड्डी मॅन.
लोकल माणसा.
लुंगी दिली नाही का?
तर आता आम्ही कुणकेश्वर मंदिरासून देवगडला गेलेलो आहोत. इलो इलो होय, बघितलंय, झालं से. अरे कॅमेऱ्यात दिसत ना लाईट हाऊस. नाही ना, दिसता रे, दिसता बघ इकडे या. मी याला चुकीच्या बल्बवर धरत होते, <laughs> काही तरी वेगळंच बल्ब बघित होते.
मस्जिद मस्जिदीचं बल्ब
हा. त्या मस्जिदीच्या बल्बाक मी लाईट हाऊस लाईट हाऊस करून बघतो.
फिरता लाईट हाऊस
हा, आता दिसता दिसता.
लयच वरती खाली गेला तर लयच खाली गेला असं चिनो आणि बरोबर स्पॉटला उभे आहे.
समोर येतो आकडे येतो इथे इथे आकडे येतले इथे बोलाय.
ती तर कुणकेश्वर आणि देवगड बीच फिरायला नेलो. आता थांबलो सी एन जी भरूसाठी. जास्त काय ना, असाच आपला टाइमपास. पोरा म्हणाली चला चला, इली इली सगळी तर जाऊया, कारण दीपोत्सव बारा बावीस तारखे का, पण आजच जाऊन येऊया म्हटलं असंच फिरान. त्यामुळे आज असंच फिरान इलो फक्त, बाकी काय नाही, कॅज्युअल ट्रिप. तर आता पोचलेलो आहे घराकडे. वरची आत लाईट लावल्याने लावल्याने. तर आजच्या दिवसासाठी एवढाच. उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय.